नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवासी मालिका प्रेक्षकांच्या खूप पसंतीस उतरत आहे. यातील एक पात्र जयंत सध्या विशेष लोकप्रिय होत आहे. जयंतची डॅशिंग एंट्री, पहिल्याच भेटीत जान्हवीच्या घरी जाऊन जान्हवीला मागणे, तिला सरप्राईजेस देणे हे सर्व प्रेक्षकांना चांगलेच भावत आहे. पण या जयंतचा चेहरा काहीतरी वेगळाच आहे. सविस्तर जाणून घेऊ, पण त्याआधी मराठी मालिका विश्वातील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच की लक्ष्मी निवासी मालिका कन्नड मालिका लक्ष्मी निवासाचा रिमेक आहे. जेव्हा आम्ही कन्नड आणि मराठी या दोन्ही भाषेतील मालिकांबद्दल रिसर्च करत होतो तेव्हा आम्हाला माहिती पडले की जयंत ही भूमिका सध्या दिसत आहे तशी नसून वेगळीच आहे. चांगल्या व्यक्तीचा मुखवटा घालून वावरणाऱ्या जयंतचे खरे रूप अत्यधिक अधिकारीशाही आहे. जयंत जान्हवीवर खूप प्रेम करतो. जान्हवी फक्त माझीच आहे, ती फक्त माझ्यावरच प्रेम करेल, माझ्याशीच जवळीक ठेवेल, मलाच पसंत करेल असे त्याला वाटते. संशयी स्वभाव आणि थोडा मानसिक रुग्ण असे जयंतला लग्नानंतर दाखवण्यात येणार आहे. हा एवढा मोठा ट्विस्ट प्रेक्षक स्वीकारणार काय हे मात्र मालिकेची पुढील भाग आल्यावरच कळेल. तुर्तास व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.